CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चंद्रकांत गज्जलवार यांची मानवी हक्क अभियान देगलूर तालुका प्रसिद्धी प्रमुख पदी निवड. 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त मानवी हक्क अभियानाचे मराठवाडा अध्यक्ष माननीय श्री मच्छिंद्र गवाले यांनी देगलूर तालुका मानवी हक्क अभियान देगलूर तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून चंद्रकांत गज्जलवार यांची नियुक्ती केली. या नियुक्तीबद्दल मानवी हक्क अभियान परिवाराकडून त्यांचे अभिनंदन व कौतुक केले जात आहे. मानवी हक्क अभियान ही एक सामाजिक संघटना असून वंचित, पीडित, दलित, उपेक्षित यांना संविधानिक अधिकार मिळावे म्हणून 1990 पासून कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथराव आव्हाड यांनी सुरू केले. ते कार्य डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी पुढे नेत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अभियानाचे कार्य नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार श्री चंद्रकांत गज्जलवार यांनी व्यक्त केला. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.